हाय फ्रेंड्स, आज आपण एकदम मस्त अशी डाएटची रेसिपी पाहणार आहोत. भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला यापासून प्रोटीन भेटतं आणि हे मुगाची टिक्की बनवलेली आहे आणि मुगांना मी मोड आणून मोड आणलेला आहे. त्या मोडमध्ये मोडाम मुगाचे जे मोड असतात ना त्यामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला आयरन भेटतं आणि ही टिक्की खायला पण एकदम चविष्ट आहे. तर चला तर आपण हे कशी करायची आहे ते पाहूया. आज आपण डाएट फूडसाठी प्रोटीनयुक्त असं टिक्की बनवणार आहोत. याला तेल देखील कमी लागतं आणि भरपूर प्रमाणामध्ये आपलं शरीर पोटामध्ये प्रोटीन जातं. एक नवीन प्र पदार्थ करून खाल्लं की मग आपल्याला देखील आवडेल, म्हणून मी या मुगाची टिक्की करून दाखवत आहे. मूग मी ऑलरेडी सकाळी भिजून संध्याकाळी पाणी काढून टाकलेलं आहे आणि त्याला बांधून ठेवलेलं आहे. त्याला मोड आलेले आहेत. त्या मुगा ते मूग मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे टाकलेले आहेत. चार ते पाच मी हिरवी मिरची टाकलेली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. थोडीशी ला लाल तिखट कमी प्रमाणात टाकायचं आहे, कारण हिरवी मिरची ऑलरेडी आपण पाच टाकलेली आहे. हळद, थोडंसं अख्खे जिरे टाकायचे आहेत. पाच ते सहा लसण पाकळी टाकायची आहे आपल्याला. यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सर करून घ्यायचं आहे. मिक्सर एकदम पेस्ट करायची नाही, थोडीशी जाडसर असं मिक्सर करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आपलं हे कडधान्य म्हणजे मुगाचं सारण तयार झालेलं आहे, बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण टिक्की कशी बनवायची आहे ते पाहायचं आहे. एकदम कमी तेलामध्ये आपण हे टिक्की बनवणार आहोत. मी इथे पॅनमध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. यावरती आपल्याला छोटे छोटे टिक्के बनवून ठेवायचे आहे, वाफवायला ठेवायचं आहे आपल्याला. हे पहा, पॅनमध्ये मी छोटे छोटे टिक्की बनवून ठेवलेले आहे. याला आपल्याला दोन्ही साईडने शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. झाकण लावून आपण थोड्या थोड्या वेळाने परतून घ्यायचं आहे. हे पहा, आपण दोन्ही साईडने याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आपण याला तूप टाकून देखील भाजू शकतो. डाएटसाठी म्हणल्यानंतर तेल वापरायची गरज नाही. याला तूप टाकून, तेल जरी वापरलं एकदम कमी लागतं, पण तूप टाकून केलं तरी भाजलं तरी खूप टेस्ट पण छान येते. एकदम भरपूर प्रमाणात आपल्याला प्रोटीन भेटतं आणि आपल्याला हे याच्याने पोट देखील भरून जाईल. नुसतं कडधान्य खायचं वाफून म्हणलं ना आपण जास्ती जात नाही आणि रोज तेच तेच खायचं म्हणजे आपल्याला कंटाळा येतो, म्हणून अशा प्रकारे काहीतरी आपण वेगळं बनवून या.
हे पहा, एकदम मस्त अशी आपली टिक्की तयार झालेली आहे. मुगाची टिक्की बनवलेली आहे. मुगामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन भेटतं आणि शरीरासाठी हे मुगाची डाळ, मूग आपण भरपूर प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे.
आणि मोड आलेले.